गेल्या आठवड्यात छत्रपती Sambhajinagar च्या विद्यादीप बालसुधारगृहामधून नऊ मुलींनी पळ काढला होता आणि त्यानंतर पोलिसांनी मुलींना पकडून पुन्हा बालसुधारगृहाच्या ताब्यात दिलंय, तर काहींना पालकांच्या ताब्यात देण्यात आलंय. पुढे प्रकरणात चौकशी सुरू झालेली आहे. मात्र या मुली बालसुधारगृहातून नेमक्या का पळाल्या, नेमकं काय घडलं हे शोधण्याचा प्रयत्न केल्यावर धक्कादायक बाबी पुढे आल्यात. या मुलींनी पळ काढल्यानंतर Harshu Thakur या सामाजिक कार्यकर्त्याला त्या भेटल्या. पुढे चौकशी दरम्यान ठाकूर उपस्थित होत्या. त्यांनी मुलीच्या तोंडून ऐकलेली धक्कादायक माहिती झी चोवीस तासला दिली आहे. मुलींचा बालकल्याण समिती पुढे जेव्हा जबाब घेण्यात आला त्यावेळी आपण तिथं उपस्थितीत होतो आणि आपल्या समोरच मुलींनी आपली आपबीती सांगितली असल्याचा दावा ठाकूर यांनी केलेला आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या Harshu Thakur यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
आपल्यासोबत सोशल वर्कर Harshu Thakur आहेत. ज्यावेळेस मुलींची चौकशी सुरू होती त्या स्वतः तिथं होत्या आणि या मुलींनी जे जे काही सांगितलंय ते सगळं सगळं त्यांनी ऐकलंय. नक्की बालगृहात चालतंय काय हे आपण त्यांना विचारूया. मॅडम, पहिला प्रश्न, का पळून गेल्या होत्या मुली? त्या बोलल्या तुमच्याशी म्हणून विचार.
हो, जेव्हा मुली बालसुधारगृहामधून पळाल्या त्याच्यानंतर त्या कोर्टामध्ये गेल्या आणि एक ॲडो ॲडव्होकेट आहेत त्यांच्या नंबरवरून मला फोन केला. मुलीमध्ये गेल्यावर मुलींना प्रेग्नन्सी किट देणं, त्यांना अश्लील भाषेत बोलणं, मग त्यांनाच कोलगेट ब्रश वगैरे काही जरी संपलं तर त्यांना घाण भाषेत बोलणं की जा तुम्ही एखाद्याकडे आणि तिथून काही, आता मी ते शब्द वापरू शकत नाही, असे घाण कामं करा, तुम्हाला इथं फुकट सांभाळलं जात आहे, अशा प्रकारचे धक्कादायक मुलींनी स्टेटमेंट आम्हाला दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर काही मुलींनी तर असं सुद्धा बोललेलं आहे की काही मुली आजारी पडल्यावर त्यांना पवित्र करतात. ज्या मुली ज्या मुलींचे रेप झालेले आहेत त्या मुलींना येशूचं काहीतरी पवित्र पाणी मारतात आणि त्यांना पवित्र केलं जातं. म्हणजे हा भेदभाव आहे सरासर. आणि त्याच्यानंतर काहीतरी तेल डोक्याला लावायचं, त्याचा क्रॉस काढायचा आणि हे सगळं कशासाठी म्हणल्यावर नाही, हा तुमचा परमेश्वर आहे, तुम्हाला पवित्र केलं जाते, तुमच्यासोबत काही घाण घाण कृत्य झाले, मग तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीतून मुक्ती भेटती, असं ह्या मुलींना सांगलं जात आहे ना. बाकी एक मुली एका मुलीला खूप बेदम मारहाण केलेली होती. तुम्ही कोणत्या कोणाच्या दबावाखाली सरळ सरळ बाल कल्याण समितीला नेताय? तुम्हाला एवढं प्रेशर कशाचं आहे की मुली ओरडून ओरडून सांगताय, गाडीच्या असं काचा फोडण्याचा प्रयत्न करतायत, उडी चालत्या गाडीतून उडी मारण्या मारायचा प्रयत्न करताय की आम्हाला न्याय पाहिजे, इथं आम्हाला कोणीच न्याय देणार नाहीये, आम्ही कोर्टामध्ये कशाला आलो. आणि मग ह्या मुली कसं आहेत, मेंटली डिस्टर्ब असतात, म्हणून एक दुसऱ्यांना मानसिक आधार देतात. तर ह्या कधी जवळ आल्या किंवा गो हात वगैरे फिरवलं डोक्यावरून, एक दुसरीचं दुःख दर्द अगर समज लिया तर त्या मुलींना हे लेस्बियनचा आरोप टाकतात.
अरे बापरे, म्हणजे हिनवतात त्यांना तिथे.
हां, हिनवतात. मग त्यांना असं बोलायचं नाही, दुसऱ्या मुलींना सांगायचं की ह्यांना बोलायचं नाही, हे घाण काम करतात, त्यांना सांगायचं त्या मुलींना, दुसऱ्या मुलींना.
त्यांना कपडे पण कॅमेऱ्यासमोर चेंज करावे लागतात.
हो, आणि ही तर खूप म्हणजे एक मोठी गोष्ट आहे की मुलींच्या रूममध्ये कॅमेरा आहे. मग मी मुलींना विचारलं की तुमच्या रूममध्ये कॅमेरा आहे तर मग तुम्ही कपडे वगैरे कसं चे- काय करणार मॅडम म्हणे, आम्हाला काही इलाजच नाही आहे ताई, हर्षूताई, आम्ही कॅमेरासमोरच आम्हाला कपडे चेंज करावे लागतात. आणि मग तो अ, समितीचे लोक येतात आणि हे डेटा घेऊन जातात. एवढं बोललेलं आहे ते, कोणीतरी समितीचं येतं आणि हे घेऊन जातं.
जर अशा पद्धतीनं बालसुधारगृहात मुलींचे हाल होत असतील तर मग मुली तिथं सुधारायला ठेवल्या की बिघडवायला ठेवल्या असा सवाल आता केला जातोय आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणात दोषींवर आता कडक कारवाईची मागणी होतीये. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.